गावात आलोय बघा आता. आणि दाजींनी मस्त असं इकडं काय घटाचं हे उगवलेलं धान्याचं सगळं घेतलेलं आहे खिशात.
कसला हा
ही टोपीला घालतेत व टोपी डोक्यात घालतेत आणि टोपीच्या त्या ह्याच्यात असं लावतेत.
कोण बोलतोय?
इथं लावते तसं.
हा टोपीचा रिवाज बुडतच आला काय आता खिशात,
मग जगताप होय. हा, आहे ना घरी आणलाय.
काय
मोबाईल पण आणि ते पण संगच.
हा
तर आता दाजी तुमचं चाललेत बघा शिलांगण खेळायला.
ठेवायचं.
कुठं कुठं जाणार?
हा आणलाय, आणला आणला.
सिद्धेश्वराच्या मंदिराकडे जातात तिकडं.
बाबांचे नाही गेला का?
सिद्धेश्वराच्या,
हम्म.
आबांचं.
खंडोबाच्या, मारुतीच्या,
हा बर बर,
हा ते मग येता येता पाया पडतात तिथं, येता
महादेवाच्या सगळीकडं का?
तुला दाखवून
येता पा हा येता येता पाया पडतात तिथं.
ते ते मंदिर कुठे सिद्धेश्वराचं? मी नाही बघितलं.
तुला दाखवू दे ना बारकी बॉटल.
सिद्धेश्वराचं मंदिर तिकडं प- काळोबाच्या मंदिराच्या आतल्या साईडला तिथं आहे.
हा
तिकडं
हा त्या खाली
ना मग उद्या दाखवतो
लांब आहे थोडं.
आत आतमध्ये आहे.
मग मी नाही कधी,
म्हणजे
रानामध्ये. हा
कारण आहे ना मी कधी तिकडच्या साईडला गे गेली काळूबाईकड, पण ती दाजी जे गा मंदिराचं नाव घेतलं ना तिथं नाही कधी गेलेली मी.
आतमध्ये येते रानात त्या.
तर दाजी आता चालले तर आणि मी ना
त्या जागेवर त्या जागेवर असं आपटा असं लाव झाड लावतात तिथं, ते विधी हे ते काय ते करतात
हा का
ए ज्योती,
आणि मग तिथं ते लुटतात आपटा.
आपल्याकडे सोनं नाही की आपण सोनं नाही आणलं
ए वैशे,
हाय तिकडे बाहेर ठेवले.
हाय ना.
हम्म.
ए वैशे.
आले नाना बोलवते बाहेर. तर आता तुमचं दाजी चाललेत शिलांगण खेळायला. आणि आता मी ना आपल्या शेजारी वस्तीवरती लग्न आहे बघा, तिथं बांगड्या भरायला गेली, ती बांगड्या भरून आली या. पहिले माझ्या हातात होत्या काय आणि तसल्याच बांगड्या भरल्या, बरोबर मिक्स झाल्या. चला असू द्या, दाजी हाय तर इकडं चाललेत आता मस्त असं शिलांगण खेळायला. चला
चल.
चला चला, चकाचक टकाटक मस्त पैकी.
हो,
काय नाना इथं बसलेत बघा.
पैसे
नानांनी ही दहा दहा रुपये जमा केल्यात.
करंट लागेल बघा.
हा होय व, एक मिनिट या की इथं, हे पैसे बघा की.
ए चार्जर दे रे, चार्जर दे.
ही नानांनी दहा दहा रुपये जमा केलेत. तर हे दहा दहा रुपये कशासाठी जमा केलेत याचं काय भानगड आहे हे तुम्हाला नाना सांगतात. नाना कशासाठी जमा केले सगळे पैसे दहा दहा रुपये? कधीपासून साठवतायत तुम्ही?
हे गेल्या वर्षी शिट्या आजारी होती, नवरात्रीत आजारी होती, तिला येता नाही आलं इथं, म्हणून देवाला नवस बोललो होतो.
नवरात्रीतच आजारी होते. हा ठेव साईडला. हा हा
ते उद्याच्याला पालखी दारात येणार आणि नंतर भोगी करायची देवीला, त्याच्यासाठी हे पैसे साचविले.
हा हा कधीपासून साठवताय ते पैसे?
हो, गेल्या वर्षीपासून.
गेल्या वर्षीपासून दहा दहा रुपये नाना दहाचा ठोकळा आला की ठेवते, दहाचा ठोकळा आला की ठेवते. तर असं मिळून नानांनी बघा एवढं पैसे साठवलेत. किती येतं सगळं? त्या दहा दहा काढलेत ना?
हजार रुपये, हजार बाराशे रुपये.
ही हजार बाराशे रुपये तर होय व.
हम्म. हम्म.
इथं या की इथं तिथं क्लिअर दिसत नाही नीट. एक दोन तीन चार पाच, हे पाचशे झालं.
दुसरीकडे ठेवले नाही, नाही ह्याच्यात ठेवले सहाशे रुपये.
हा त्याच्यात ठेवलेत का?
हम्म.
फटाकड्या वाजायला लागल्या, शिलांगण खेळायला चालली वाटते.
हम्म, चाललो ना.
हा हा सोनं आहे का तिथं?
हम्म, चाललो.
हाय अजून रानात देवाला सोनच नाही की आणलं कुठून, त्याच्यात ठेवलेत नानांनी.
हम्म.
ही पाच आहेत का?
पाच ते उद्याच्याला ह्यांना द्यायला, आराध्याला द्यायला.
हा आराध्यांना सगळी उद्या ना आपल्या दारात आहे ना इथं, म्हणजे आपली इथं पालखी येते, आपल्या दारात बसती पालखी, आम्ही सगळीजण पूजा करतो, भोगी करतो, दर्शन घेतो निवांत असं. आणि नंतर ना मग जेवढे आराधे असतात ना, गाणी म्हणणारे असतात, काय काय घेऊन असते तू पोत घेऊन असते सगळे ना.
पोत पोत पोत
त्या दिवशी आम्ही कसं पोत घेऊन गेलतो तशी सगळी पोत घेऊन येतात. आता काय आई हाय तर त्याच्यामुळे काय अडचण नाही, सगळी येते. तर मग त्यांना ना आपलं पाच पाच दहा दहा रुपये सुट्ट पैसे करून ठेवलेले तर ते द्यायचं असते, तर कारण बरीच असते तर एक दोन चार नसते तर त्याच्यामुळे नानांनी असं हे सुट्ट पैसे ठेवले तर आणि सगळं नानांनी पैसे तेव्हापासून साठवलेत. तर उद्या स्वीटी पण येणार आहे या, तर उद्याचा व्हिडिओ उद्या तुम्हाला दाखवीन मी. आपलं पालखी ही आलेली, कोण कोण येणार आहे, कसं दर्शन होतंय, कसं काय ते सगळं उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवीन. आता दाजी गेले शिलांगण खेळायला, बघू दाजी आल्यावरती दाजींना ओवळताना व्हिडिओ घेते. आता बघा नाना म्हणते ही पैसे घे आणि साडी आणायला जा, साडी, नारळ, ओटीचं सामान, ब्लाऊज पीस हे सगळं घेऊन ये म्हणतात. तर आता आई आणि मी ही पैसे घेतो आणि जातो दुकानात, बघू कसली साडी आणायची आहे ती. कसली आणायची नाना?
चांगले आणायचे.
कलर ही धडीची, हिरवा कलर.
हे हिरवा हिरवा बघून आणायचे. हा.
हे घरावर येऊन बसलाय वानर बघा. जय श्रीराम. अयो कसं करतोय, इथे येऊन बसलाय आपल्या घरावरती, बघितलं का? येऊ का मी बाहेर?
ये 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 पताके घे हे पता पताके घे.
आ? येऊ नको नको, भीती वाटतंय. कसलं भारी बसलाय बघितलं का, कसा बघतोय या.
हा. श्रीराम जय राम जय जय राम पांडुरंगा.
हा कसलं भारी बसलाय. इकडे बघ, इकडे बघतोय. घरावर येऊन बसलाय बघा, इथं आपल्या घरावर येऊन बसलाय वानर. ए डॉले जा तिकडं. <laughs>
पताका घे, पताका.
आ डॉले तू येऊ नको इकडं. चिमणी कशी बसली या. अयो काय झालं, काय झालं, डोकं का खाजवतोय? डॉले ये आपल्या इकडं, ते नेन धरून तुला. ह्या साईडला चिंचचं झाड आहे, इथल्या चिंचा खातं तोडून. कसं बसलंय झेंड्यापाशी. हॅपी दसरा. पैशाला घेऊन आलेत आम्ही, आम्हाला साडी पाहिजे.
अरे वा.
चला दादांच्या दुकानात आलेत आता साडी घेण्यासाठी. तर दादा देवीसाठी साडी पाहिजे हा, काटापदराची चांगली दाखवा, हिरव्या कलरची.
देवीसाठी का? बर.
चला दाखवा.
नऊवार द्यायची का?
नऊवारी.
सहा वार द्यायची का?
दादा आता साड्या दाखवतात. लय दिवसात ना आले. <laughs> स्वीटीचं लग्न झाल्यापासून दुकानातच नाही. दादांनी आता पैसे घेतले तिथं मोजायला बघा.
साडी दाखवू का तुम्हाला मग व्हिडिओमध्ये?
दाखवा दाखवा दाखवा,
साडीचा रेट पण सांगतो.
सांगा. ही साडी घेतली अशी बघा
मग ही साडी साडेचारशे रुपये
साडेचारशे रुपयाला साडी छान घेतली.
आणि दाख
असं नाही की देवीला पाहिजे देवाला त्याच्यामुळे एकदम हलकी सुलकी घेतली असं नाही.
साडेचारशे रुपये.
छान आहे,
बघा, पदर दाखवा थोडा, जास्त उलगडले अजून परत.
घडी करत बसावं लागन. घेतले फायनली साडी. आता पैसे मोजा किती दिलेत बघा. असं कधी कोण घेऊन आलतं का पैसे तुमच्याकडं?
नाही, पहिलीच वेळ आहे.
हा पहिलीच वेळ आहे ना, देवाच्या नावाने ठेवलेले ते पैसे आणि सगळं सुटतं तुमच्या फायद्याचं इथं आहेत ना.
<laughs> हम्म.
झालं का? एवढं राहिलं का?
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ दोन चार सहा आठ म्हणजे पाचशे चाळीस ना बरोबर? चाळीस द्या बरोबर मोजून.
हा दादाचं असं पाच गट होतं आणि चार वरती दिलेलं, काय माहिती
तीस का तीस का पडतो मग? तीस का पडतो मग? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस चौतीस एकोणचाळीस चाळीस एकेचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस.
आले का?
बरोबर आहेत ना ना
चला घेतली साडी. नाना म्हणते तुम्हाला सांगितली होती, बरी आहे ना पण
जशी किंमत तशी साडी.
देवासाठी. अजून याच्यात आहे ना नारळ, हळदी कुंकू आणि ओटीचं सामान सगळं घ्यायचंय. तर चला, बऱ्याच दिवसात दादांच्या दुकानातून खरेदी केली आहे मी. इतक्या दिवस काय खरेदी केली नाही, जी केली ती बारामतीला केली सगळी खरेदी. तर चला असू द्या, आता जातो घरी. दाजी पण येते ना आता. साडी घेऊन आली घरी. नाना इथं बघा ही बनवत्यात, ही ह्याच्यासाठी असतं मशालीसाठी हाय ना, ही हे करतात ना, मशाल धरतात ना, तेलात ठेवून याला वाट लावतात आणि रात्रभर ही मशाल पालखी बरोबर असते, त्याच्यामुळे ही नाना बनवतात.
हम्म.
तर ही साडी आणली बघा. आणि या काही पावशेर कुंकू, हळद, ओटीचं सामान आणि नारळ
बरं, असू दे, चला.
सगळं आणलं या. आणि हे ताईने मागवलेला ड्रेस होता, ही ड्रेस तिचा आलेला आहे, आज सकाळी चालता ते आणलाय. आता उद्या ते आल्यावरती तिला देता येईल.
त्याला काय गेलं किती
दाजी आलं शिलांगण खेळून.
ओके, आता मी नानांना पण ओवळून घेते. आता आईंच्या पाया पडतात. आईंना थंडी वाजून आली, आई अंगावर घेऊन बसल्या तर नानांच्या बाहेर पाया पडलं तर मी ताट करत होती. देवाच्या पाया पडलात का?
हा पडलं की अजून एकदा पडतो, डबल डबल पडतो.
हा हा अजून एकदा पडता? पडा पडा पडा. असा हात ठेवायचा असतो, मागायचा असतं असं.
असं का मागायचं ना आपल्याला, सुखाचं ठेव म्हणायचं फक्त.
हा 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 मग तेच की, मग सुखाचं ठेवू म्हणूनच मागायचं असतं असं, पालथा हात करून असतं पाया पडायचं.
बरं. सुखाचं ठेव.
हा बसा आता इथं वावळायला ताट. टोपी ताट केले आपलं साधं सिंपल थोडक्यात.
टोपी नको, ठेव तशीच.
हा सोनं थोडं टाका की त्याच्यात.
तिथलं नाही ठेवलं हाय की तुझ्यासाठी सोनं काय नुसतं घंटीच आहे इथं, पानं नाही नुसतं हे काय म्हणते त्याला, कड्याच आहे दिसतं हे.
माझ्यासाठी राहिलं का नाही सोनं? मला नाही दिलं अजून तुम्ही. हा होय, माझ्यासाठी तुम्ही हाय तीच लय मोठं सोनं या.
हा
हा
गरम होते, गरम गरम झालं.
ठेवलं. हा आता आलात ना, कोणत्या कोणत्या देवाला गेलतात?
सगळ्या देवाला गेलो, जाऊन आलो.
सगळ्या देवांना जाऊन आलात पाया पडून हे करून.
हम्म हम्म.
चला आता दाजींना घेते ववळून.
ताट मोकळं ठेवायचं नसतं बरं का भाऊजी.
अ?
पाचशेची नोट टाकायची असते, ताट मोकळं नसतं ठेवायचं.
म्हण की काय
शिलांगण खेळून कुठून कुठून आलात?
तू म्हणायचं असतं रे ते.
मग ते विचारते की काय म्हणतात, शिलांगण खेळून आले.
हम्म. हम्म.
आई काय म्हणतात तू?
दर्याच्या काठी.
दर्ग्या मी समुद्राच्या काठी म्हणते.
हा, समजा.
हा शिलांगण खेळून आले समुद्राच्या काठी, तिकडून आणले माणिक मोती टाका आमच्या ताटी.
हम्म.
त्याचं काढतात ते पण एवढंच टाकतात, बघितलं का?
बास की काय, बास की.
चेंगूस. <laughs>
होय रुद्र, गम गम झालं.
अजून
हा अजून काय, हे सगळंच घे.
ते तसं तसं नसतं, तसं ते नसतं, ते नसतं, पैसे असतात.
मग पैसे टाकायचे असतात, पैसे खिशात ते तिकडे मग.
काय परत त्याच खिशात जाणार आहे काय राहणार नाही तर, पण ठेवायचं नसतं असं.
रिटर्न.
ओके
ओके चला, गरम
मला ववळायचंय की.
धरा
गरम होतंय मला तर.
रुद्रा बस. तू गेलता ना शिलांगण खेळायला? मग तिकडून माणिक मोती आणलं ना, टाका मग. नानांना जास्त काय चलणं होत नाही, त्याच्यामुळे नाना गेलं नव्हतं, घरीच होत. धरा फुलाचं पण आले त्याच्यात. चालू आहे चालू आहे व्हिडिओ चालू आहे.
ए पिल्या.
अरे अरे अरे.
हो, पिल्याने सोनं घेतलं तुझ्याकडं.
हा, चला द्या. हा चला, मला द्या, मला द्या, मला द्या.
द्या द्या नानांना द्या, नानांना द्या.
हा, सर मागे सर. हा,
हॅपी दसरा.
Happy Dussehra, happy Dussehra.
हा, हा. हे आला का आमचा फोटो काढायला का? आमचा फोटो काढायला का?
हा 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 ही काय इकडं सोनं, ही परतोंड आहे बघा नानांचं
पाया पडा घे बाप्पा, करा घे बाप्पा, करा बाप्पा
पाय पडा
आणि हे
करा.
ना.
नातवांड.
हा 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 दे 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 दे.
आईनला द्यायचं राहिलंय अजून.
हा.
हा हा द्या.
थांब की थांब एक मिनिट. हो
हा, हे हे, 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 एक, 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 हा.
बाद झालं सगळं, नको देऊ, राहून दे आपल्याला.
ना ना. हॅपी दसरा.
तू राहू दे, तू राहू दे.
पाया पडलो. ए ए हा हा.
ओके यांचं.
पिल्या लय बडाबडी करतोय.
चला सगळ्यांचा हॅपी दसरा झाला. पिल्या मध्ये मध्ये कसा, चल पिल्या तुला ओवळू आपण, चला
रुद्र सोना दिला का पप्पाला?
ए
का तो तो दिलत नाही मला
आतमध्ये, तो तिथं आतमध्ये चला. हा चला तिथं.
पिलू तरी पिलू इधर
हा?
इधर की
सोनं घ्या, नाना नाना द्या बरोबर.
हा ती मला द्यायचं, मला द्यायचं पिल्या.
हा, आजीला द्यायचं, जा, आजीला द्यायचं.
ताटात ठेव जा.
हा, जा जा जा.
चला आपण.
चला पिल्याला ओवळते मी.
छान छान दिसतंय.
दिसतंय ना? असं डोक्यावर हात ठेवा, असा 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 ठेवा, असा.
<laughs> दोन्ही हात ठेवलं.
त्याने दोन्ही पण ठेवल्यात. एक ठेवायचा, एक. हा
ए चार्जर कुठे ठेवलाय? बरं
पलीकडे.
हा साखर खायची,
हम्म, साखर तर लय गोडी.
साखर. हा हा
मगाशीच मी प्याला ठेवलेले बचक खाल्ले दोनदा तीनदा.
हा दे गापी. चला
<laughs>
पिलो
मला ओवळू द्या आता.
झालं.
पिलो पोवाला आयो.
ई आजोबांपाशी द्या. आजोबा कुठे इथं? थांबते, काय करते बघ.
<laughs> नानांपशी दिल.
हा बाबा पशी द्या. हो का आलं बाबा? द्या बाबा पशी, बाबाला धरा म्हणाव. हा घ्यावं.
ते नाही का त्याला पैशाचं काही नाही ते.
<laughs> त्याला नाही कळत.
दिलं बाबा कड.
नीट बसा मांडी घाला की. छाकडी. हॅपी दसरा. हा.
अजून कोण राहिलं? पूनम कुठे गेली? पूनम राहिली की. तुझी मम्मी कुठे आहे?
तिकडे स्वयंपाक करत असेल.
मम्मी कुठे आहे मम्मी?
हा.
ह्यांचं हॅपी दसरा. मोठं भाऊ ह्यांचं, ह्यांचा सारखा मोगा फुगलेला असतो बघा असा. टीव्ही बघत बसल्या तर देवाच्या मी पाया पडून गेली.